अमेझॉन बेसिकची जी काय प्रॉडक्ट असतात तशी स्वस्त आणि मस्त असतात असं माझं मत आहे. तुम्हाला काय वाटतं? गुड मॉर्निंग मित्रांनो, Ravi Karandeekar म्हातोबाच्या टेकडीवर फिरतोय आणि फिरता फिरता तुमच्याशी बोलतोय. आता हे मी करू शकतो याची दोन कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे माझा हा जो Pixel 4a phone आहे तो ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही खूप चांगलं रेकॉर्ड करतो. त्याचं स्टॅबिलायझेशन खूप चांगलं असल्यामुळे चालता चालता सुद्धा मला असं तुमच्याशी गप्पा मारता येतं आणि ऑडिओ रेकॉर्डिंग क्वालिटी पण खूप चांगली आहे बरं का. फक्त काय खूप प्रॉब्लेम होतो की तो ऑडिओ इतका चांगला रेकॉर्ड करतो की माझा आवाज तर करतोच, आजूबाजूच्या या फुला पक्ष्यांचा आवाज रेकॉर्ड करतो, पण त्याच्याच बरोबर दूरवरून येणारा, चांदणी चौकातून येणारा जो ट्रॅफिकचा आवाज आहे ना, तो तोही रेकॉर्ड करतो. आता ह्या जो नॉईज आहे ना, तो नॉईज काढून टाकणं वगैरे फार अवघड जातं. म्हणून मी काय म्हटलं की माईक वापरूया. आता मी लॅपल माईक वापरत होतो, पण त्याचं फार ओढणं व्हायचं चालताना, तो वापरणं म्हणजे फार कष्टाचं व्हायचं. ते एक टोक तिकडे मोबाईलमध्ये लावा, मग त्याची ती लांबलचक वायर ती अशी लोंबकळायची. तसंही मी प्रयत्न करून बघितलं. विमान जाऊ दे, विमान जाऊ दे. हा, विमान गेलेलं आहे. तर मग काय म्हटलं की आपण वायरलेस माईक वापरूया. तर हे आजकाल खूप बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे असे खूप स्वस्त वायरलेस माईक आलेले आहेत. तर पण मी म्हणलं की चला आता त्यातल्या त्यात आपण ॲमेझॉन बेसिकचा वायरलेस माईक घेऊया आणि तो वायरलेस माईक मी आत्ता वापरतो आहे. तर मी थोडा आता कसं रेकॉर्डिंग होतं ते बघितलं, मला तरी ते तसं एकंदरीत ओके वाटतंय. म्हणजे प्रोफेशनल क्वालिटीचं नाही आहे हे नक्की, ॲमॅच्युरिश क्वालिटीचं आहे. अरे पण मी कुठे प्रोफेशनल युट्यूबर आहे, मी 69 रनिंग असलेला एक साधा Ravi Karandeekar माणूस आहे. <laughs> Ravi Karandeekar नावाचा माणूस आहे आणि मला जे काय वाटतं तर ते मी आपलं एक रेकॉर्ड करून ठेवावं अशी मला हौस आहे.
मी काय प्रोफेशनल नाही आहे, त्यामुळे मला प्रोफेशनल क्वालिटीची काय आवश्यकता नाही आहे किंवा माझा व्हिडिओ तू प्रोफेशनल लेवलचा व्हावा अशी माझी इच्छा पण म्हणजे इच्छा आहे, पण असा काय माझा प्रयत्न वगैरे नाही आहे ते. किंबहुना लोकांनी माझा व्हिडिओ बघावा ह्याच्याकरता सुद्धा मी फार काही प्रयत्न करत नाही. माझा मुख्य उद्देश असा आहे की मला हे जे व्हिडिओ करायची हौस आहे ना, तर ती हौस पूर्ण करावी. तर हौस पूर्ण करायला ही ॲमेझॉन बेसिकची प्रॉडक्ट पुरेशी असतात असं माझं मत आहे. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला जे वाटतं ते जरूर सांगा की हौस म्हणून यूट्यूबवर आपल्याला जे वाटतं ते रेकॉर्ड करावं का प्रत्येकाने यूट्यूबवर आल्यानंतर एकदम प्रोफेशनल होण्याकरताच धडपडावं? काय आवश्यकता नाही आहे, है ना? You can enjoy your life. आता 69 रनिंग चालू असताना मला याची जाणीव झालेली आहे की enjoying your life is more important, है ना, दॅन लाईक्स. <laughs> म्हणजे हे लाईक्स. तुमचं काय मत आहे सांगा.